राज्याच्या राजकारणातून शिवसेना शिंदे गटाचे आज मुंबईतील 2 उमेदवार जाहीर झालेत. उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर तर दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता मुंबईतून शिवसेना शिंदे गट 3 जागांवर लढणार आहे. दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव, दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे आणि उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर हे धनुष्यबाण चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवणार आहेत.
की ईव्हीएमवरच निवडणुका होतील, बॅलेट पेपरवर होणार नाहीत. विरोधकांकडून सातत्यानं मागणी केली जात होती की ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवर.
मुंबईची जी काही गुंफांचा प्रश्न, एअरपोर्ट अथॉरिटीच्या आतला प्रश्न, तिथे असलेल्या झोपडपट्टीचा प्रश्न, फॉरेस्टचा प्रश्न, समुद्रमार्गाने जे काही बाहेरून येणारे त्यांचा प्रश्न, अरबी समुद्र आपल्याला लागूनच आहे मुंबईच्या एका बाजूला नॉर्थ साऊथ जे असलेला, तर ते सर्व जे काही प्रश्न आहे ते लोकसभेत मांडून त्याचं सोडवणूक करणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं, ते करणार आहे.
हा निर्णय आधीच झाला होता. मुंबईमध्ये 3 जागा भारतीय जनता पक्षाने लढायच्या आणि 3 शिवसेनेने लढायच्या, अशा प्रकारचा निर्णय हा यापूर्वीच झाला होता. सुरुवातीच्या काळात आम्ही ती लढावी असं आमच्या मनामध्ये होतं, त्यामुळे काही आमचे लोक तयारी देखील करत होते. पण मला असं वाटतं जवळपास 15-20-25 दिवसापूर्वीच हा निर्णय झालेला आहे.